अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, हे बघा, आपण आज बघणार आहोत वीस फेब्रुवारीपासून या राशींचे शुभ दिवस सुरू होणार आहे. या बुध बुधाची चाल बदल बदलच्यामुळे या नशीब या राशींचे वाढणार आहे. मित्रांनो, हे बघा, ह्या राशींचे दिवस चमकणार आहेत वीस फेब्रुवारीपासून. बघूया ह्या राशी कोणकोणत्या आहे. मित्रांनो, हे बघा, बदलत्या बदलत्या हलचलीमुळे सर्व राशींवर परिणाम होत असतो. कुंभ कुंभ प्रवेश राशीत प्रवेश करत असल्यामुळे काही राशींना रा राशींच्या लोकांना प्रचंड लाभ होणार आहे. या राशी कोणकोणत्या आहेत ते आपण ब बघणार आहोत. मित्रांनो, हे बघा, ग्रहाचे बदलत्या हलचलीमुळे सर्व राशींवर परिणाम होतील. या राशीत ह्या राशीच्या लोकांना लाभ होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, हे बघा, पहिली रास आहे पहिली रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना बोलण्यात कठोरवाणी राहील, बोलण्यामध्ये कठोरवाणी राहील, पण संभाषणामध्ये सं संयम ठेवावे लागेल आणि कपडे वगैरेकडे कला वाढेल. नोकरीच्या अधिकाऱ्यांसहकार्य मिळेल आणि प्रगतीचे मार्ग मोकळे होतील. उत्पादन वाढेल, संचत संपत्ती देखील वाढेल, परंतु तुम्ही इतर ठिकाणी तुम्हाला जावे लागेल. मित्रांकडून सहकार्य तुम्हाला मिळेल, पण मन तुम्हाला शांत आणि आनंदी राहावे लागेल. भावना राहील. शिक्षणाच्या कार्यामध्ये सुखाचे परिणाम होतील. तुम्हाला संशोधन वगैरेसाठी तुम्हाला कठीण जावे लागेल. नोकरीत तुम्हाला अधिकाऱ्यांचे सहकार्य मिल मिळेल. बदल होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, दुसरी रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांना स्थान बदलण्या बदलल्यामुळे देखील शक्य आहे. मन शांत आणि आनंदित भरावून राहील. तुम्हाला आत्मविश्वास परिपूर्ण असाल, परंतु परंतु तुम्हाला आत्मविश्वास वाढवण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आई किंवा कुटुंबातील वृद्ध महिलाकडून तुम्हाला पैसे मिळण्याची शक्यता आहे. नोकरीत तुम्हाला अधिकाऱ्याची सहकार्य मिळेल, पण स्थानात बदल होण्याची शक्यता आहे. आत्मविश्वास वाढेल. कुटुंब धार्मिक कार्य होतील. मुलांचे आनंद वाढे वाढू लागेल. उच्च शिक्षणामध्ये, संशोधनामध्ये इत्यादीसाठी परदेश जाण्याची शक्यता आहे. कामासाठी ठिकाणी बदल होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, दुसरी रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना उत्पादन वाढेल. कौटुंबिक जीवनामध्ये आनंद राहील. तुमच्या मुलांकडून तुम्हाला चांगल्या बातम्या मिळू शकतात. नोकरीत प्रगती होण्याची शक्यता आहे. अधिकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. उत्पादनात वाढ होईल. वाहन सावकाश चालवावे लागेल. मालमत्तेमध्ये उत्पादन वाढेल. तुम्हाला तुमच्या आईकडून पैसे मिळू शकतात. कला आणि संगीताची आवड तुम्हाला वाढेल. कार्यक्षेत्रामध्ये बदल होऊ शकतात. आणि पुढची रास आहे मित्रांनो, पुढची रास आहे धनुरास. शेवटची आणि पुढची रास आहे धनुरास. धनुराशीच्या लोकांना शिक्षणामध्ये कार्य कार्यात आनंदीमय परिपूर्ण मिळेल. तुम्हाला आनंदाची वाढ होईल. उत्पादन वाढेल. नोकरीच्या प्रगती होऊ शकते. ध घरामध्ये धार्मिक कार्य होऊ शकतात. धार्मिक यात्रेला जाण्याची शक्यता आहे. इतरांना आनंदाचे विस्तार होईल. तुम्हाला पालकाचे सहकार्य मिळेल. कपड्या म कपडे वगैरे तुम्हाला कला वाढेल. अभ्यासात तुमची रुची वाढेल. मित्रांनो, ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.